काहून आज गंगा नाही आली इकडे? स्वयंपाकच व्हायचा आहे काय तिचा आज? काय थंडी झाली का ते? हा, वावरात काम करू करू झाली का थंडी? आता झोपली काय? कोंबडी बरोबर असतं. अहो आज सकाळपासून नुसतं भांडूनच राहिली न ते. सकाळी तर मा संग भांडली टनटन. हा, आणि ते झालं तर वावरामध्ये मग पाणी आली आली आम्ही बसलो होतो जेवण खावणं करून, तर या कमला संग भांडली टनटन भांडलीच ते आज. त्याच्या काही ते इकडे आली नसन आज, असन घरीच बसली. हो ना, काहीतरी बिनकामाचीच बोलते, काही बी काहीतरी, काही लॉजिक नाही त्या बोलण्यात, आणि तशीच बोलते काही न काही. हा, असते एखादा माणूस तोंडावर बोलणार तर घेऊन चाला लागते तशाले बी. हा, तर गावात असलं तर गावाच्या बाहेरच काढून देतो का आपण? आता भारतामध्ये एवढा मोठा भारत आहे, हा एवढा मोठा भारत आहे, एवढ्या मोठ्या भारतामध्ये एवढी मोठी लोकसंख्या आहे, एवढ्या लोकांमध्ये का साजरेच लोक आहे काय? मग मोदी सगळे खराब खराब लोकांना बाहेर काढते काय? आता इथे तरी भारताचं नागरिकत्व आहेच ना. आता तर गावामध्ये एका एका घरामध्ये एक ना एक खराब माणूस राहते, गावामध्ये एक ना एक खराब माणूस राहते, आता घेऊन चाला लागते. हो, तर कोण मना केलं तिले बोलायला चालायला? कोण मना केलं? हा, तेच भांडली आणि तेच आता घरी बसली. तू टेन्शन नको घेऊ कमला, 2 दिवस तिचं थोबाड सोजून राहीन आणि मग आपल्यातच येईन बोलाले. कुठं जाईन कुठं ते? 2 दिवस घरात राहीन, 3 दिवस घरात राहीन, तर चौथ्या दिवशी ते बरोबर निघते आपल्या संग बोलाले. काय म्हणता तुम्ही? का ते घरात राहणारी बाई होय का? ते घरात राहीन का ते? हो, भांडते आणि मग अजून खेटू खेटू येते कमला कमला करून. लाजही नाही वाटत तिले का त्या दिवशी बा मी भांडली न कसं बोलावं, अजून खेटू खेटू बोलायला येते बेशरमवानाची. अहो तशा भानकुडर बायाच्या मनात काही नाही राहत हो, त्या तोंडावर टमटम बोलून देते, भांडून देते ना, बस त्याचं मन साफ होऊन जाते. जाऊ दे असो, पण गरमीच घाडे होऊन राहिली हो बापा. हा काय दोन दोन वेळा आला शिरवा थोडा थोडा, तर शिरव्यानं तर असा भापारा निघून राहिला अंदरून खालून गरमीचा वाफाच्या वाफा. हा वरतून बी खालून बी वाफारा निघून राहिला भापारा सगळा ह्या पाण्याचा. चांगलं रच रच आलं ना वाहून जायला तर थंडक होते. हे उलीचं आलं ना जमिनीतच मुरलं, त्याच्या का नाही बाफारा मारून राहिला सगळा. केवढी गरमी होऊन राहिली, काय करावं ना, घरात झोपूशा नाही लागत बापा. हो ना, मग आता घरात झोपूशा नाही लागत तर काय करा? माहीतचा तर बापा टकल्यावानाचा बाहेर बास टाकून झोपते. माणसाची जात होय जमते बापा. आपण काय बाहेर झोपो काय? हा बाया बाहेर जाती ना. काय होते व बाया जाती ना बी बाहेर झोपलं तर काही नाही होत. आम्ही लहान लहान होतो तर आम्ही बाहेरच झोपायचो बापा. मस्त असं आभाळाखाली बास टाकत होतो आणि त्याच्यावर एक वाकर ते बी फाटली फुटलीच राहे आणि मस्त झोप चांदण्या मोजत मोजत मस्त झोप लागे, थंडा गारवा ये मस्त, आणि खाली पाणी शिपून देऊ मस्त मस्त लागे, एसीची गरज नाही राहे. हो ना, आता लोकायले पंखे पाहिजे, एस्या पाहिजे, अजून काय काय पाहिजे, तर काय इन्व्हर्टर फुनवर्टर सारंच पाहिजे आता लोकायले. लाईन गेले तर ते इन्व्हर्टर लावते. हा लाईन बी गेली नाही पाहिजे, पहिले अंधारात दिव्यामध्ये राहत. हो दिवा लावून देऊन स्वयंपाक पाणी जेवण खावणं सारं दिव्यामध्ये. ना आता तर लाईन गेली तर बसून राहते थप्प थप्प, लाईन येईन तेव्हाच करण म्हणते. आता जातोय नाही ना लाईन. हा काळ बदलला ना, काळ बदलला, लोक बदलले. हो ना विमला ताई, बरोबर. आता जसं जसं काळ बदलते, जशी जशी तंत्रज्ञान येते, आता तसे तसे लोक बी बदलते, लोकांच्या डिमांडा बदलते. हं?
सहनशीलता राहत नाही लोकांमध्ये. हा तर मग शांती, हा झोपाव का बाहेर आज रातच्या ना मस्त? हा लय मजा येईल बाहेर. पण बाहेर कुठं झोपाव मग? तू या गच्चीवर झोपलं तर जमते शांताबाई. मस्त गद्दे टाकून देवा आणि मस्त झोपाव त्या गच्चीवर, मस्त झोप येईन. हो खरंच करता का अशा? आज रातच्यानं झोपता काय शांताबाईच्या गच्चीवर सगळ्या जणी? हा मजा येईन मस्त. ये जा मग पाहू झोपून. तसंही घरामध्ये गाडी गरमी होते बापा, पंखा बी गरम हवा मारते. ये जा बरं मग आज जेवण खाऊन झोपाच्या टायमाला 10 वाजता मस्त गद्दे टाकून झोपू लेकाले, गच्चीवरच झोपू आज मायावाल्या.
आजोबा, आजी कुठं गेली?
आजी आजी हिंडाले गेली मा, हिंडाले गावात, गावात चक्कर माराले काली माता.
हिंडाले? मला नाही नेलं?
नाही बेटा, अरू तुले नाही नेलो, एकटीच हिंडते ते.
आजोबा, आजी गंदी आहे, एकटी एकटीच हिंडते, मला नाही नेत हे. मला कुठंच नाही नेत, एकटीच जाते, एकटीच जाते. आजोबा, आजोबा चांगले, आजोबा चांगले आहे, आजोबा मला नेते. आजोबा मला आत्याच्या घरी नेते, कुरकुरा घेऊन देते, बिस्किट घेऊन देते. आजोबा चांगले, आजोबा चांगले, आजोबा चांगले. आजी दंडी, आजी दंडी, एकटीच जाते, एकटीच जाते, मला नाही नेत.
हो बेटा, एकटीच जाते ते, तुले नाही नेत मा, तुले नाही नेत, एकटीच जाते. चल मी घेऊन चालू का तुले? कुरकुरा खावायचा आहे का तुले? चल मी घेऊन चालतो, चल.
बापा कुठं कुठं चालले वा?
आजी आली, आजी आली, गंदी आजी आली. आजोबा, आजोबा, गंदी आजी आली.
आराध्या काऊन मग काऊन गंदी म्हणतो मले? काय पाहिजे तुले?
मी बोलतच नाही तो थंड. जा तू, तू गंदीच आहे, तू गंदीच आहे. तू तर एकटीच जातो, एकटीच हिंडतो, मला नाही नेत, मला तुटत नाही नेत, मला कुठंच नाही नेत तू. मी बोलतच नाही तो थंड, मी नाही बोलत.
आराध्या ओ रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू, रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू.
जा तू, गंदी आहे तू, जा.
काय झालं मग आराध्याले? हं?
जा तू.
काय झालं आराध्या, काऊन अशी करून राहिली तू आजीले, काऊन अशी करून राहिली? हं?
तू गंदी आहे, तू एकटीच हिंडतो, एकटीच हिंडतो, मला नाही नेत, मला नाही नेत. आजोबा का ते मला घेऊन जाते कुठं बी, तू तर मला नेतच नाही, तू तर गंदीच आहे.
इकडे पाय पहिले, इकडे पाय, कुठं जायचं आहे तुले? चल घेऊन चालतो तुले, चल.
कुठंच नाही जावाचं मला, मला नाही जावाचं तुला थंड. मी तर आजोबा थंड जाईन मी, तू नेतच नाही मला, तू गंदी आहे गंदी.
आराध्या पाहिजो व गौरी, आराध्या येऊन राहिली तिकडे. <laughs> हा आजपर्यंत नाही मला आराध्यानं असं म्हटलं का आजी गंदी आहे, आजी गंदी आहे, मला कुठं नेत नाही. आज कशी काय अशी बोलून राहिली? हं?
तुम्ही होय तिले भडकवलं नाही का? आजी गंदी आहे आराध्या, आजी गंदी आहे, तुले कुठंच नेत नाही. तुम्ही होय तिच्या मनात टाकलं हे तिच्या डोक्यात. हा तेव्हा तर ते तशी बोलून राहिली, यात लेकराले काय समजते एवढं?
हट, मी कायले असा म्हणू तिले, मी कायले असा सांगू तिले? ते स्वतःच म्हणून राहिली आबाजी आजी कुठं गेली. मी म्हटलं हिंडाले गेली, तर ते तिच्याच तोंडानं म्हणून राहिली का आजी गंदी आहे असं तसं तेच बोलून राहिली. मी कायले तिले बोलायला लावू, काहीतरी बोलतं.
मग काहून अशी बोलली ते? आजवरी नाही बोलली ना अशी.
आता ते मोठी होऊन राहिली, तिला समज येऊन राहिला, जसा जसा समज येईन तशी तशी ते बोलन. आणि बरं जाऊ दे, ते कूलरमध्ये पाणी टाक पहिले, मग अर्ध्या रात्री संपून जाते पाणी त्याच्यातलं, मग तन तन नाचतं मग गरमीनं.
रोज मीच टाकतो पाणी त्याच्यात, एखाद दिवशी तर टाकत जा तुम्ही. आता बसलेच तर होते तुम्ही, आता बसले होते तर खेळता खेळता टाकता नाही आलं तुम्हाला पाणी? माहीत वाट पाहता तुम्ही बी. हा तुम्हाला तर झोपायला पाहिजे ना कूलरमध्ये, असे लंबे फसरून तर झोपता ना मग, आणि एकही दिवस पाणी टाकत नाही रोज मीच.
तर लहान आहे का तू शांती आहे? तर लहान आहे का तू? नातू नातराची झाली ना आता तू न मी करतो, हिरसा हिरस करतो, मा हिरस करतो का तू? मा हिरस करून राहिली, तुम्ही टाका ना मी नाही टाकत. टाक त्याच्यात पाणी टाक, 2-3 चांगले 10-12 गुंड टाक, नाही तर नडीच लावून दे.
आता नाही टाकत मी आज, आता पाणी मी त्याच्यात टाकत नाही आणि काही नाही. तसंही अर्ध्या रात्री पाणी संपून जाते, मग मी गरमीत सोडतो. आज आम्ही सगळ्या बाया वर तर झोपणार आहोत, गच्चीवर गद्दे टाकून मस्त खुल्या हवेत.
कायले कायले फालतूचे नाटकं करता? हा कूलरमध्ये पाणी टाक आणि खाली घरातच झोप, कायले वर तर झोपायला जात होतं काहीतरी.
तुम्ही चुप राहा, आम्हाला झोपू द्या, आम्ही बाया बाया मिळून झोपतो 4-5 जणी. हो तुम्ही झोपा घरात, तुम्हाला तशी गरमी होत नाही काही नाही, तुम्हाला हाय कुंभकर्णाची झोप. मला नाही येत बापा ते गरमी, गरमी झाली का माझी झोपच उडून जाते, मला नाही येत गरमीची झोप. आम्ही मस्त बाया बाया वर तो झोपतो आज.
मग थोडंसं तर पाणी टाकून दे अर्ध्या रातवरी, कमसे कम 3-4 वाजेतवरी, मग थंडच वातावरण होते. दे टाकून जरासं 4-5 गुंड, झोप लागा पुरती.
टाका तुम्ही, तुम्ही टाका पाणी आणि चालू करा आणि झोपा, मला मतलबच नाही, मी आता तर आज वर तर झोपतो मस्त.
असं आहे काय मतलबाची गोष्ट?
हो असंच आहे.
ठीक आहे.
मनीषाचे बाबा झोपा मग आता तुम्ही.
काहून तू नाही झोपत काय? तू कुठं जाता आता? आताच तर आली बाहेरून.
मी घरी नाही झोपत आज, मी शांताबाईच्या छतवर जातो आज झोपाले.
कायले घरदार सोडून लोकांच्या छतवर कायले तू झोपाले जातो? हा भयाडली काय? काही पागल गिगल झाली का काही? घर नाही काय, घरदार नाही काय?
हो तर सगळ्या बाया चालल्या ना छतवर झोपाले शांताबाईच्या, मस्त मजा येईन म्हणून मी बी चालली. जाऊ द्या ना मला, तुम्ही झोपा न चुपचाप. काहून झोप नाही लागत का तुम्हाला माशिवाय?
अरे तशी गोष्ट नाही, म्हटलं कायलेच लोकांच्या छतवर झोपाले जावा फालतूची. घरी झोप चुपचाप, काही गरज नाही.
तर काय होते तर सगळ्याच तर झोपून राहिल्या ना, दी इंदिरा, विमलाताई, शांताबाई सगळ्याच तर येऊन राहिल्या ना तिथं झोपाले शांताबाईच्या छतवर, म्हणून मी चालली. सकाळी झाकती झाकतीत येऊन जाईन घरी.
कायले तरी पण कमला काय म्हणतील लोक, आज काय म्हणतील लोक, विचार कर. सरपंचाची बायको उघड्यावर झोपली तिकडे छतवर. हा कायले तमाशे दाखवता तुम्ही बायका, काहून पागलावानी करतात?
अहो तिथं कोण पावाले येते व? काय लोक काय सारे उठल्याबरोबर छतवरच येतील काय आम्हाला पावाले? काहीतरी बोलतात. छतवर वरत शांताबाईच्या घरावर छतवर तिथं कोण येते पावाले? कोण झोपलं ना कोण नाही. आम्ही मस्त रातवरी गोष्टी करू आणि झोपू आणि सकाळी 6 वाजाच्या पहिले 5:30 वाजता घरी येऊन जातो मी. कोणाला माहीत होते? काहीतरी बोलता तुम्ही बी. मस्त हारून मेरून राहिलं मस्त चांगलं वाटते, गमतेच जरासं. एकलकोंड एकलकोंड घराघरामध्ये 10 प्रकारचे विचार डोक्यात येते. झोपा तुम्ही चुपचाप, जाऊ द्या मला.
अरे बा पण लहान लेकरू आहे घरामध्ये, हा ते मनीषा काय पाहिन ते? हं?
आता तिचं टेन्शन नाही, मस्त रात्रभर झोपते ते आता, काही टेन्शन नाही. झोपली आता, आता एकदम सकाळी 6 वाजता उठून ते. हो मला पक्क माहिती आहे, आता 2-4 दिवसात माहीत झालं मला. आता टेन्शन नाही आता तिचं, मोठी झाली आता ते. बरं झोपा तुम्ही बी, येतो मी सकाळी, चालली मी.
जाय आता तू चाललीच म्हणतो जाय. माणसाई वाणी वागून राहिल्या तुम्ही बाया. जंगलामध्ये काय जाता कॅम्पिंग कराले? हा बाया बाया आता बाहेर काय झोपता छतवर बाया बाया? हं?
हो तर माणसापेक्षा कमी बी नाही बाया. हो खांदाले खांदा भिडून चालून राहिल्या. झोपा तुम्ही चुपचाप.
काय म्हणावं बा आता ह्या बाया इथे सोंगच करतेत. चाल बा, झोप येऊन राहिली मध्ये.
अमाय पार्वती नाही आली नाही? येऊ नसन दिलं तिले पिंकीच्या बाबानं. माये मनीषाचे बाबा म्हणे जाऊ नको जाऊ नको जाऊ नको, कायले जातं, तरी मी आली जबरदस्तीनं. हो कोणी कोणी माणसं बाय कायले सोडत नाही बाबा, नको जाऊ म्हणत असन तर ते पार्वतीनं काही जिद नसन केली. हो नाही आली तर नाही आली, राहू द्या. काही आणू का, काही टरबूज आणू का खावाले? मस्त वरत मस्त लागन. नाही व शांताबाई टरबूज कायले व, रातच्यानं खात असते का टरबूज? फळं रातच्यानं नसते खात, सकाळी खावा फळं. जोपर्यंत सूर्यप्रकाश राहते का नाही तोपर्यंतच फळं खावा, रातच्यानं नाही खावा, अंगाले लागत नाही ते. हा काय असं आहे काय? आम्ही तर कधीच खातो. हो बाबा आम्ही बी खातो, कधीच खातो. जेव्हा मन झालं तेव्हा रात राहू नाही तर दिवस राहू. नाही खावा लागत म्हणते, मी पाहिलं 1-2 व्हिडिओमध्ये, रातच्यानं फळं नाही खावा लागत म्हणते. फळं सकाळी 9 वाजताच्या नंतर 12 वाजेपर्यंत खाऊन घ्यावा म्हणते फळं, रातच्यानं नाही खावा म्हणते. असं पाहिलं बे पाहिलं बा मी 2 व्हिडिओमध्ये. असं आहे काय हो बाबा? हो ना असंच आहे ना.
बरं बरं बापा, बसली मी लय वेळची, आता लय वेळ झाला तर चालली मी. हा झोपा तुम्ही.
बस ना इथं झोप ना वा बेबी बाई, कायले चालली तर आता आम्ही हाव ना इथं, तू कायले घरी चालली तर? हा झोप ना आता आमच्या संग.
झोपा ना तुम्ही, झोपा झोपा, मी नाही, मी घरीच झोपतो माया, झोपा तुम्ही झोपा.
काहून वा बेबी बाई, अंबादास भाऊ सोडत नाही का तुले? हा पार्वती वाणी?
<laughs> नाही हो तसं नाही बापा, आता ते कायले मले धरून ठेवतीन आता, तसं नाही. मीच आता मले नाही बरं लागत, मी जातो ना घरी, झोपा ना तुम्ही, झोपा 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 तुम्ही.
बरं बेबी बाई मग जा तुम्ही, आम्ही झोपतो आता इथंच, इथं झोपतो आता मी.
हो झोपा ना, झोपा झोपा तुम्ही झोपा.
तू थांब ना बेबी बाई, थांब ना. काय काय तुले बी गमत नाही का काय तर?
नाही हो इंदिरात गमाची गोष्ट नाही, मी झोपतच नाही ना इथं, मी मा घरीच झोपतो, मला मा घरीच झोप येते.
बेबी बाई हे तुमच्या नंदीचंच तर घर होय, इथं झोपलं काय आणि तुमच्या घरी झोपलं काय? झोपा आता संग मंग मस्त.
नाही नाही विमला, झोपा तुम्ही, झोपा झोपा.
हा बेबी बाई <laughs> बुडा काडी घेऊन झोपते वाटते. हा कुठे गेली बुडी, कुठे गेली बुडी? हा उसना होते काय का तू घरीच जातो म्हणतं? आम्ही कसं आलो बुड्याले सोडून नाही इथं झोपाले.
नाही व इंदिरा, तसं नाही बापा. आता आम्ही बुडाबुडी अंगणात झोपतो ना. आता आमचं दुकान आहे, दुकानापाशी झोपा लागते. आता मी नाही राहीन तर बुडा बी अंगणात झोपणार नाही, तो बी रूममध्ये झोपन. म्हणून मी इथं झोपत नाही, आम्ही घरी झोपतो अंगणात दुकानापाशी.
अहो झोप ना वा बेबी बाई, झोप ना आमच्या संग, झोप ना जराशी 12 वाजेपर्यंत गोष्टी करू आणि मग झोपून जाऊ. हा आम्ही जंगलात गेलतो कॅम्पिंग करायला, तिथे नाही आली तू आणि इथं जराशी बसली 10 मिनिट चालली म्हणता. झोप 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 आमच्या संग आज झोप, सकाळी उठून चालली जा. काही नाही होत दुकानाले कोणी काही नाही करत. हो झोपा ना बेबी बाई, झोपा ना आमच्या संग. आता माहीतचे हे मनीषाचे बाबा किती मला बोलले, कायले तमाशा दाखवतात माणसं आईवानी झोपायला जातात असे तसे बोलले, तरी मी आले. काहून का एकीमेकी संग राहिलं म्हणजे कनी गमते, चांगलं वाटते मस्त. आता हिनं इंदिरानं काढलं हे बाहेर झोपाचं म्हणून आपण आलो का नाही, तर झोपा ना आता काय होते. एखाद्या दिवशी काय दुकान कोणी नाही नेत आपल्या गावात, आपल्या गावातले लोक तसे नाही आहे. बेबी बाई झोपा आता, सगळे म्हणते तर झोपा इथंच आमच्या संग.
हा ठीक छे ठीक छे, बरं ठीक आहे, मग मी आता तुमच्याच संग झोपतो इथं.
ये ये होई ना बात. हा बेबी बाई, बेबी बाई, बेबी बाई ये बा, बेबी बाई मापाशी ये, गोष्टी सांगतो. अहो पिंकीचे बाबा, पिंकीले पाहिजा.
काहून तू कुठं चालली?
मी शांताबाईच्या घरी चालली.
कायले एवढ्या रातच्यानं? आता तिकडून बाहेरून हिंडून घुमूनच तर आली तू, आता कायले चाललं शांताबाईच्या घरी? कायले चालली आता? हं? तर झोप ना आता तू.
नाही मी घरी नाही झोपत आज.
काय घरी नाही झोपत तू? कुठं झोपतो? रस्त्यावर जातं का झोपाले? हं?
नाही व रस्त्यावर नाही जात,
तो कुठं जातो?
शांताबाईच्या घरी जातो झोपाले.
काहून काहून शांताबाईच्या घरी जातो झोपाले? हा तिथं का सोनं पडते का अर्ध्या रात्री? सावडाले जातं तिथं?
नाही व गरमी किती होते रातच्यानं, तर म्हणून आम्ही छतवर झोपतो. 4-5 जणी बाया आहे आम्ही, विमलाताई, कमला, इंदिरा आणि शांताबाई, आम्ही अशा 4-5 जणी कनी शांताबाईच्या छतवर झोपतो.
काही गरज नाही, घरी झोप चुपचाप. लेकराले सोडून जातं का? पोरीले सोडून, पोरीले घरी झोपून ठेवतो आणि तू तिथं बाहेर जातं का झोपाले? बाया माणसाले समज सोपते का असं? बायाले असं कुठेही जाऊन झोपणं सोपते काय?
कुठेही चालली का मी? का रस्त्यावर झोपून राहिली का लोकांच्या घरी जाऊन झोपून? आमच्या मैत्रिणी मैत्रिणी आम्ही, शांताबाई आहे, शांताबाईच्या घरी किती प्रोटेक्शन आहे, अंदरून खालून दरवाजा लावून राहते, आम्ही वर तर छतवर झोपू. आणि पिंकी आहे घरी तर तुम्ही आहे ना, तिचा बाप असल्यावर काय कोणाची भीती?
नाही पण तसंही करून कसंही करून जातच काय दे. हा बाहेर झोपाले काही गरज नाही बाहेर झोपाची, घरात झोप चुपचाप.
जाऊ द्या ना हो, मी जातो ना झोपतो ना शांताबाईच्या छतवर झोपतो ना, जाय म्हणा, जाऊ द्या मला. मस्त बायाबरोबर झोपायला भेटते एक दिवस. असं तर हे ऊन आहे तोपर्यंत, मग पाऊस आला म्हणजे तर मग घरातच झोपतो.
लाडात नको येऊ जास्तीची, जास्तीची लाडात नको येऊ. होय अंदर आणि घरी झोप चुपचाप. चल वय, जावाची गरज नाही कुठं बाहेर.
हट बापा, तुम्ही असेच आहे, कुठे जातो म्हटलं ना तर नाहीच करता, नाहीच म्हणता. तुम्ही लागून स्वतः चालले जाता, मले नाहीच. त्या बाया त्याचे नवरे कसे येऊ देते, ते कसे जाते मस्त.
चुपचाप घरी जाऊन झोप चुपचाप, काही गरज नाही जावाची कुठं जाऊन झोपाची.
हो जाऊ द्या ना, एक दिवस, फक्त एक दिवस जाऊ द्या ना. मस्त गोष्टी गिष्टी करून मजा येईन मस्त, जाऊ द्या ना एक दिवस जाऊ द्या ना.
नाही म्हटलं म्हणजे नाही, झोप चुपचाप.
हा बरं ठीक आहे, नाही जात मी सांगून येऊ, सांगून येतो त्याले का मी येत नाही झोपायला म्हणून, बात येतो सांगून.
ये बात ये सांगून तिथंच नको राहायचो, ये पटकन घरी.
हा बातच मी सांगतो त्याले आणि येतो. काय बाई माणूस आहे, हा जरासं बायामध्ये जा जा आले पाहतो मनाच करते.
लवकर ये जाऊन.
हो झोपा तुम्ही, येतो लवकर. पिंकीला पाहिजा.
हा मी येत नाही हो आता, आज घरी नाही येत मी आपल्या. मी आज आता शांताच्याच घरी झोपून राहिली म्हटलं.
अरे बा, काऊन काऊन शांताबाईच्याच घरी झोपून राहिली? हा ये ना घरी ये ना.
अहो एक गावातल्या 4-5 जणी हाय इथं, इथंच हाय सगळ्या जणी एकखट्टे वर तर छतवर झोपून राहिल्या गद्दे टाकून. मले म्हणून राहिल्या का बेबीबाई इथंच झोपा आमच्या पाशी, तर मग म्हणून झोपून राहिली मी इथं. तर आज मग सकाळी उठून येतो मी. तुम्ही झोपा तिथंच झोपा दुकानासमोर, नाही तर मग घरात झोपा.
आता तुले तर माहीत आहे बेबी, मी एकटा झोपत नाही बाहेर म्हणून.
हो म्हणून म्हणतो मी तुम्हाला, झोपायचं असन तर झोपा, नाही तर आपल्या रूममध्ये जाऊन झोपा. मी सकाळी 5:30 वाजता येतोच घरी. आता ह्या सगळ्या जणी घाई करून राहिल्या, जबरदस्ती करून राहिल्या मले, इथंच झोप बेबीबाई, इथंच झोप बेबीबाई, म्हणून मी झोपतो. येतो मी 5:30 वाजता, तुम्ही झोपा रूममध्ये.
मग दुकान?
काय होते त्याला दुकानाले, कोण नाही काही करत. ते आपलं बाहेरचं गेट लावून द्या आणि दुकानाचं शटर पाडून द्या, बस, काहीच नाही होत. आणि लाईट पुरे बंद करून द्या बाहेरचे.
बरं बुवा, आता झोपतो म्हणतो तिथं तर झोप. मी आपल्या रूममध्ये जाऊन झोपतो, मी नाही एकटा झोपत बुवा इथं बाहेर.
हो तुमच्या मतानं तुम्ही रूममध्ये झोपा.
हटले का आता बेबी नाही तर आता मी कायले इथं बाहेर झोपू, मला एकट्याले तो तसंच वाटते. मी रूममध्ये जाऊन झोपतो.
कुठं गेले हो बापा सगळ्याच्या सगळ्याच मुन्नी? नाही तर बसतेत नाही इथं 10-11 वाजे तरी बसतेत ना. आज झोपले का लवकर?
मले काय माहीत बापा, मी तर आताच निघाली बाहेर. स्वयंपाक केली, जेवली, उशिराच झाला होता आज स्वयंपाकाले, बसली तर बसलीच होती. आज जेवण झालं ना इकडे निघली तर कोणी नाही होतं बापा, मग तू आली.
हो ना, मी बी घरी थकून गेली होती आज. तुम्ही घरी आल्यानंतर बी म्या पुंजाने उचल वाचल ते पेटो पाटो केलं ना, करू लागलं तर त्याच्यानं थकून गेली होती. आली ना पसरली मी, काही काही काम नाही केली म्हणा, पण आली ना झोपली. मग जेवली तरी कधी चांगलं लागलं मला. बाहेर निघून पाहतो म्हणलं आता जरासं बायामध्ये बसावं म्हटलं, गोष्टी करावं, तर इथं कोणीच नाही.
गेले असन नाही तर कमलाच्या घरी मीटिंग बसली असन, साक्षगंधाले कोणा कोणाला नेवावं न कोणा कोणाला ठेवावं.
हो बरोबर आहे हो मुन्नी. हा हेच कारण आहे. म्हणत असन मुन्नी बी झगडेच करते आणि गंगा बी झगडेच करते, ह्या दोघी पटपट पटपट करते म्हणत असन. तर यायले नाही नेवा अशासाठी काही मीटिंग बसली असन बाया बायाची, का यायले दोघीले नाही नेवा, आपण आपणच जावा. बरोबर आहे व.
ते बा पार्वती येऊन राहिली बापा इकडे, आता इले माहीत असन का काय तर काही.
पार्वती कुठं चालली व? शांताबाईच्या घरी. काहून मीटिंग आहे का शांताबाईच्या घरी? नाही हो मीटिंग नाही आहे, सगळ्या जणी गेल्या ना शांताबाईच्या घरी झोपाले. मला चाल म्हणे, मी पिंकीच्या बाबाले म्हणली तर पिंकीचे बाबा मना करून राहिले, तर सांगायला चालले त्याले का मी नाही येत व झोपाले म्हणून. ओ my बाई झोपाले शांताबाईच्या घरी काहून? असं काय आहे तिथं का तिथं गेल्या झोपाले सगळ्या जणी? छतवर गेल्या शांताबाईच्या घरी झोपाले, म्हणजे गरमी होते का नाही तर जाऊन झोपा बा मोकळ्या हवेमध्ये चांगलं लागन म्हणे, याच्यासाठी गेल्या सगळ्या झोपाले तिथं.
माय बाई, मग आपापल्या अंगणात बी तर झोपू शकते हो, काय गरज आहे तिथं छतवर जाऊन झोपायची शांताबाईच्या घरी?
हो होते म्हणा, पण त्या म्हणे इंदिरा म्हणे चाल व शांताबाई आपण आज एकखट्टे झोपू म्हणे, एक सोय गदे टाक, गद्दे गद्दे टाका आणि एक सोय झोपव म्हणे मस्त.
हो तेही जमते हो, पिकनिकला गेल्यावानी वाटत नाही एक सोय झोपन तर असे.
हो चल मी सांगून देतो त्याइले आणि घरी जाऊन झोपतो बाबा, झोप येऊन राहिली. तोय चाल ना गंगा, मुन्नी तोय चाल ना, झोप जा तिथं सगळे सोबत, मस्त वाटन मजा येईन. आम्हाला कोण विचारलं बापा आणि कोण पुसलं, मागं लागून जावा काय? थांबले इथं नाही घरी तर बोलावाले पाठवलं नाही का जाय बा मुन्नीले बोलावून आण का गंगाले बोलावून आण म्हणून. मी आज थकली होती म्हणून जराशी घरीच थांबली, मग इकडे येऊन पाहिली जेवण खाऊन करून तर कोणीच नाही. हो बरं चल मी सांगून देतो पहिले पटकन त्याइले आणि जातो घरी झोपतो. हो जाय बापा सांगून दे.
असं आहे मग, एका जागी झोपायला गेल्या त्या.
जाऊ दे, अर्ध्या रात्री झोपा लागल्यावर चांगलं पाणी आलं पाहिजे, बद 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 चांगलं गारा पडले पाहिजे तेव्हा समजून त्याले बाहेर झोपणं, छतवर झोपणं.
<laughs> मी तर म्हणतो का भूतच आले पाहिजे वर तर,
नाही तर वान्य राहिले पाहिजे, कुदले पाहिजे त्याच्या अंगावर साजरे. कसं राहते बाहेर झोपणं तर समजून त्याले.
<laughs> बरं जाऊ दे बापा, चल मी चालली आता, उद्या बी जावं लागते ना त्या वावरात.
हो वा, ये जा ना, उद्या बी आहे ना.
बरं चल मग मी जाऊन झोपतो, जा तू जाऊन झोप.
हो अमाय आली बाई पार्वती. बरं झालं पार्वती आली तर अजून एक जण वाढला, आम्हाला वाटलं का येतच नाही बा पार्वती. अमाय पिंकीचे बाबा मना करून राहिले बापा, नको जाऊ म्हणते. पाय व पार्वती, मी म्हणूनच राहिली होती शांताले का पिंकीच्या बाबानं मना केलं असं तिले येवाले म्हणून नाही आली ते, तर बाय तसंच निघालं. हो ना येत होती हो, किती बोलली मी, नाही म्हणते नाहीच म्हणते. आता काय करावं आता, आता माणसाच्या बोलण्यावर जावं काय? हा नाही म्हणते तर ठीक आहे बापा, नाही जात म्हटलं. मग कशी काय आली मग आता इकडे? सांगायला आली मी का मी येत नाही बा म्हणून, नाही तर तुम्ही वाट पाहत राहिले असते ना. हो हो पार्वती बरं झालं सांगायला तरी येऊन गेले, आम्ही म्हणूनच राहिलो का पार्वती काऊन नाही आली, पार्वती काऊन नाही आली, बरं झालं सांगितली तर. हो ना, तर मस्त जाऊ द्या म्हटलं तर नाही म्हणते नको जाऊ.
हा राहू दे आता, माणूस नाही म्हणते तर राहू दे पार्वती. झोप घरी झोप, आम्ही हा पाच जणी, पाच जणी झोपतो आम्ही. हो झोपा. आणि काय म्हणते हे मुन्नीनं गंगा होती बापा रस्त्यावर उभी. काय म्हणे मग, काय म्हणे? हो आम्हाला नाही बोलावलं म्हणे, त्या त्याच गेल्या काय म्हणे झोपाले, आम्हाला काऊन नाही बोलावलं, असे तसे बोलत होत्या दोघ्या जणी. एक झाल्या दोघी जणी. आम्हाला नाही बोलावलं का, घरी जावा का त्याला बोलावले, येता नाही आलं? हो ना, थकली होती म्हणे मी, गंगा म्हणे थकली होती म्हणून मी जाऊन झोपून गेली. आता जेवली तर बाहेर निघली तर कोणीच नाही म्हणे, अशा तशा बोलून राहिल्या होत्या त्या. हो काय बोलू दे आता, मग तू न सांगितलं तर येवायला नाही पाहिजे. हो ना, तरी मी म्हटली ना शांताबाई, म्या म्हटलं चला ना म्हटलं तुम्ही बी झोप जा म्हटलं, आता नाही म्हणते तूच जाय म्हणे. हा तर मग इकूनही बोलतेत ना तिकूनही बोलतेत नाही, लयच कुच्च राहिले का त्या दोघांच्या दोघाही तशाच आहे त्या. गंगाही तशीच आहे ना मुन्नी तशीच आहे. मुन्नी जराशी जास्त आहे, मुन्नी जराशी म्हणजे आग लावी आहे, एकाचे दोन करते, तर गंगा थोडीशी कमी आहे. हो राहू दे बापा, झोपा आता तुम्ही, लय रात झाली, झोपा, मी चालली घरी. हो जाय जाय पटकन जाय घरी. हो जाय बा पार्वती, जाय घरी जाय लवकर. मग पिंकी बी एकटीच असन ना म्हणून म्हणत असन तिचे बाबा. हो तसेच म्हणे, पोरीले सोडून कायले जातं म्हणे, इथंच झोप म्हणे घरी. हो बरोबर आहे जाय. हो चला मग झोपा, मी चालली. माहिती तसेच म्हणे बाई मनीषाचे बाबा, हा लहानसं लेकरू आहे म्हणे घरी, नातीन आहे ना, तू कायले तिथं चालली म्हणे झोपाले. तर म्या म्हटली झोपते ते रातभर, आता टेन्शन नाही मा नातींचं, मस्त रातभर झोपते, उठतच नाही बिलकुल. तर जाय म्हणे मग. हो झोपा मग आता, पट पट झोपा, लय रात झाली, झोपा बरं. कोण कोण कुठं कुठं झोपते, एका एका गद्द्यावर आपण पाच जणी आहो, तर दोघी दोघी झोपा एका एका गद्द्यावर. हो तर तुम्ही त्या दोन गद्द्यावर तिघी जणी होऊन जा, आम्ही ह्या एका गद्द्यावर बेबी बाई ना मी. हो जमते, झोपा झोपा.
अरे च्या बहीण तो आबट गरजून राहिलो आणि बायावर तर जाऊन झोपल्या. करते आता ओले गद्दे किती येते का हिची बहीण पाणी रातच्यानं? अरे झाला सुरू, झाला झाला पाणी सुरू झाला. आता या बायका या बाया पटकन खाली येवाव येईन तर आता त्या तिथं झोपल्या आहे का पुरे गद्दे वर ओले करतेत का काय? तर तरी बोललो होतो कायले तरी सोंग करतो म्हटलं, नाही ऐकत ना बाया.
उचला उचला गद्दे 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 उचला, गद्दे उचला पटापट, पुरे ओले होऊन राहिले. त्या विमला ताई घ्या तिकून घ्या, घ्या उचलाय तो गद्दा. उठ ना इंदिरा, उठ ना, बसलीच आहे तू तर उठ ना.
घेव घेव कमला घेव, पकडतो गद्दा.
घ्या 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 उचला पटापट, ते दोन गद्दे तिकडे नेऊन टाका, मी आणतो. नाही दोघे दोघे एक गद्दा पटापट मी आणतो.
अरे बापरे, काय बापा बाहेर झोपायला लावल्या न. घ्या घ्या घ्या, आलं ना पाणी.
तर काय आम्हाला माहित होतं काय बेबी बाई का अर्ध्या राती पाणी येईन म्हणून?
तरी वाटलंच मले आभाळ गरजून राहिलं पाणी येते, जसं बोललो तसं पाणी सडा सडा येऊन पडलं.
हो ना, आम्हाला उठाले तर चान्स नाही दिला, असं भड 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 येऊन पडलं. आजच येवाचा होता याले, आतापर्यंत नाही आलं ना. आपण झोपलं तर बरोबर हिरशीले हिरशी खोर आहे बाई, हे पाणी बरोबर हिरस करते. हो कमला बरोबर आहे, हिरसच करते हे पाणी, हिरसच करते. आपण छत्री घेऊन जावा ना बाहेर तर पाणी नाही येत, आणि ज्या दिवशी छत्री घेऊन नाही जात ना त्या दिवशी अलबत करून पाणी येते.
हो ना बापा, तसंच आहे. आता आपण वर तर झोपाशीन आणि हे पाणी आजच येणार होतं आपल्याला काय माहीत.
आता काय करता आता? चालतं का आता आपापल्या घरी झोपाले? चला आपापल्या घरी व्हा आता. कायले बा विमला ताई, आता आता आपापल्या घरी. पाणी किती येऊन राहिलं बाहेर, ह्या एवढ्या पाण्यामध्ये बाहेर जाता का आता घरी? आता अर्ध्या राती आता झोपा इथंच आता.
हो बाई बिमला, आता इथंच झोपा. आता आण व गद्दे आणि टाक इथं तिन्ही बी गद्दे आणि वाकरी आणि दोनक आता अंगावर घेवाले चादरा आण आता दोनक. तुले म्हणतो शांता, तुले म्हणतो, आण अंगावर घेवाले एक एक चादर आण. आता थंड झालं आता वातावरण, आता थंडी लागन आता.
हो आणतो ना. चहा गी मांडू काय एक थोडा थोडा घोट घोट?
मांड मांड चहा मांड, चहा पिऊन झोपू.
तुम्ही तर घरातच होते आणि तुम्हाला कायले चहा पाहिजे? आमच्या अंगावर पाणी पडलं म्हणून म्हणून राहिली मी. अर्ध्या राती बी तुम्हाला चहाचं सुचते. मांड मांड.
चहाचं नाव काढलं म्हणून म्हणून राहिलो. मांड बुवा, तुम्ही पिऊन घेता, मला देऊन देता घोट दोन घोट.
हा मांड वा आता शांता. हो ना, आता पाणी पडलं आपल्या अंगावर तर घोट घोट घेऊन घेऊ आणि झोपून जाऊ मग दिवस निंगेवरी. हा मांड मग शांताबाई मांड, पिऊनच घेऊ चहा. अन पहिले इथं गद्दे दे बा टाकून, गद्दे दे आणि चादरा दे पहिले आणि मग मांड चहा, मग बसून मस्त पिऊन घेऊन इथंच आडवं होऊन जाऊ. हो हो, चला मग. असे वाखे झाले मग आज आमचे. म्हटलं मस्त मजा येईन म्हटलं, वर तर झोपाव जरासं. आजच पाणी आलं ना आमचे वाखेच करून टाकले. हा मजाची सजाच दिली करून. हो चला असू द्या, झालं ते झालं. आता चॅनलला सबस्क्राईब करा नसन केलं तर, आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. भेटू मग आता उद्या.